भाजपचे बऱ्यापैकी लोक असे आहेत की ज्यांना शिंदे गट पण नको आहे किंवा अजित पवार गट पण. शिंदे गट लोकसभा निवडणुकीला घाबरला तर नसेल. 40 आणि त्या 13 आमदार खासदारांच्या बंडखोरमधून किंवा त्या लोकांमधून एखाद्या माणसाचं तिकीट कापलं तरी ते काय बोलत नाहीत, काय बोलू शकत नाहीत, बोलण्याचा त्यांचा संबंधच नाही का? ह्या सगळ्यांच्या पाठीमागे वेगळ्या वेगळ्या चौकशा सुरू आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतःच्या मुलाला खासदारकीची म्हणजे जागा अजून दिलेली नाही, तिकीट सुद्धा जाहीर केलेलं नाही, किंवा भाजप विरुद्ध शिंदे गट असा जो संघर्ष सुरू आहे, भाजपवाल्यांचाच अंतर्गत विरोध आहे की शिंदे साहेबांना किंवा त्यांच्या मुलाला ही जागा द्यायची नाही तर ती भाजपनेच लढवावी. आणि मग सत्ताधारी पक्षाचा, तेही राज्याचे सर्वोच्च सन्माननीय प्रमुख असणारी व्यक्ती जर कदाचित निवडणुकीमध्ये स्वतःच्याच घरातला उमेदवार जाहीर करू शकत नसेल तर ते 40 आणि त्या 13 आमदार खासदारांच्या बंडखोरमधून किंवा त्या लोकांमधून एखाद्या माणसाचं तिकीट कापलं तरी ते काय बोलत नाहीत, काय बोलू शकत नाहीत, बोलण्याचा त्यांचा संबंधच नाही का? ह्या सगळ्यांच्या पाठीमागे वेगळ्या वेगळ्या चौकशा सुरू आहेत आणि त्या बंद करण्यासाठी हे जर परत यांनी काही पवित्रा घेतला तर ह्यांना परत अडकून टाकतील अशी कदाचित मला असं वाटतं भीती आहे, भीती वाटत असावी. आणि ही म्हणजे कायद्याच्या दृष्टिकोनातून ही सर्वसामान्य माणसाला विचार करायला लावणारी घटना आहे ना. म्हणजे आज नाशिकच्या उमेदवारांची जी काही चर्चा माध्यमांवर सुरू आहे, म्हणजे एकनाथ शिंदेचे चिरंजीव सन्मान्य श्रीकांत शिंदे जे विद्यमान सन्मान्य खासदार आहेत, त्यांनीच उमेदवारी कुणाची जाहीर केली किंवा म्हणजे ठाण्याची जी लोकसभा आहे, कल्याण लोकसभा जी काय असेल, त्याची उमेदवारी कुणी जाहीर केली? मान्य देवेंद्र फडणवीस साहेब. ह्यांचा पक्ष कोणता, त्यांचा पक्ष कोणता, ह्यांचा प्रोटोकॉल काय, त्यांचा प्रोटोकॉल काय, आणि हे सगळं कसं विचित्र चाललंय म्हणजे आपल्याला कळतच नाही. त्याच्या पुढची एक मस्त इंटरेस्टिंग कहाणी आहे. उद्या भाजपचाच उमेदवार म्हणायला नको सोलापूरमधला की ठरवून इतरांना प्रचाराला पाठवून मला तुम्ही निवडणुकीत जाणीवपूर्वक पाडलं. आता अशी जर परिस्थिती सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांच्या तोंडी जर अशी चर्चा असेल तर तो माणूस किती निष्ठेचा आणि निष्ठावान म्हणायचा. आणि खास करून जाणीवपूर्वक भाजपचं मी याच्यासाठी नाव घेतो, भाजप शिंदे साहेबांसोबतच सहकार्यामध्ये आहे आणि भाजपच्याच आशीर्वादाने शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पदाची जागा मिळाली. हे सगळं झालं, हे सगळं म्हणजे ठरवून घेतलं किंवा केलं, हे सगळ्या गोष्टी तितक्याच खऱ्या आहेत. पण ह्याच्यात एक सुद्धा गोष्ट फार बारकाईनं पाहण्यासारखी आहे, ती म्हणजे ग्रामीण पट्ट्यामध्ये, उपनगरांमध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये जर पेशन्स नसतील, जर समजावून घेण्याची आणि इतर गोष्टीची जर कुवतच नसेल, तर मग त्या लोकांचं हसं विनाकारण व्हायला इतर शत्रूची गरजच राहणार नाही. आणि मला ठाम विश्वास आहे आणि मला असं वाटतं सुद्धा की सत्ताधारी विरुद्ध म्हणजे विरोधी पक्षातले, बघा तुम्ही उदाहरण घ्या, एकनाथ शिंदे साहेबांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातून त्यांनी पण एक महिला दिली, शिवसेनेनं महिला उमेदवार दिली. पण एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या, त्यांच्याकडं माणसं नव्हते, माणसं आयते ह्यांना येऊन मिळत आहेत. ही एक जमेची बाजू. आणि दुसरी फार महत्वाची आहे आणि दुसरी तुमच्या विचारांशी निगडीत सुद्धा आहे, ती बाजू अशी आहे, कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना वाटत नाही ही सगळी मुलं नापास झाली पाहिजे म्हणून. पण काही प्रिन्सिपल किंवा काही लोक स्वतःच्या हेकेखोरपणामुळं, स्वतःच्या विनाकारण बडबडीमुळं अख्ख्या व्यवस्थेला ज्या पद्धतीनं त्रास देण्याचं काम करतायत ते सुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, ठीक आहे, पण मान्यला नाही बहुमता किती जणांनी मान्य नाही केलं, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे ना, आणि हा विचार करायला लावणारा विषय आहे. शिंदे गट लोकसभा निवडणुकीला घाबरला तर नसेल. भाजपचे बऱ्यापैकी लोक असे आहेत की ज्यांना शिंदे गट पण नकोय किंवा अजित पवार गट पण नकोय. बरेच जण फक्त शरद पवार साहेबांचे विरोधक आहेत, बाकी सगळे ह्यांना गोड पण वाटतात. वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे लोक आहेत सध्या समाजामध्ये आणि ते राजकीय पटलावर ती प्रतिबिंब आता दिसायला लागली. भाजपवाल्यांचा स्वाभिमान म्हणून त्यांची सेटलमेंट आहे सध्याची सत्तेची, हे लिहून ठेवा कुठंतरी. कारण भाजपवाल्यांना भाजपची रेष मोठी ओढायची आणि भाजपवाले मग ते ठाण्यामध्ये असेल, कल्याण लोकसभा असेल किंवा जे काही असेल ज्या ज्या ठिकाणी, तिथं तिथं स्वतःचं अस्तित्व त्यांना अबाधित ठेवायचंय आणि कदाचित तेच त्यांच्या जिवारी लागत असल्यामुळं माननीय शिंदे साहेब स्वतःच्या मुलाचं तिकीट सुद्धा जाहीर करत नाहीत. राजकारणामध्ये किती टोकाचा विरोध सायलेंट मोडवर सुद्धा असतो हे लक्षात घ्या.
आणि ही जर लोकसभा झाली आणि विधानसभा जर संपली आणि नाही जर ह्यांना यश आलं तर माझा शब्द लिहून ठेवा, भाजपवाले सोबत आलेल्या नंतर विचारणार सुद्धा नाही. बरं बरं कडगुळ तयार करतील, पण जे काही महत्वाची पद आहेत ती सगळी स्वतःकडे ठेवतील. हा शब्द आहे माझा. कारण सध्याचं राजकारण ज्या पद्धतीनं प्लांट केलं जात आहे लोकसभेच्या दृष्टिकोनातून, जी 12-13 खासदार उद्धव ठाकरे साहेबांना सोडून ह्यांच्याकडे आली, दिली का होत्या यातल्या 4-5 लोकांना उमेदवारी? त्यांनी काय करायचं आता? त्यांनी कुणाच्या हाताकडे बघायचं, नेतृत्वाकडे बघायचं का कुणाच्या ह्याच्याकडे बघायचं? म्हणजे सगळं असं ठरवूनच वरपून काढल्यासारखं सगळा खेळ झालाय. आणि मुंबई असेल किंवा नवी मुंबई असेल, ठाण्याचा भाग असेल, इथं उद्धव ठाकरे साहेबांची आणि त्यांच्या शिवसेनेची, शिवसैनिकांची जी ताकद आहे, महानगरपालिकेवर सत्ता आहे हो ह्यांची मुंबईच्या, ती सत्ता कशी घालवावी या प्रयत्नात भाजप एवढी अस्थिर आहे. केंद्रातून सगळे कामाला लागले, अक्षरशः कुणालाही फोडतायत. वेळ पडली एखाद्या दगडाची जरी ह्यांना गरज भागली किंवा गरज वाटली तर हे दगड सुद्धा त्यांच्या पक्षात प्रवेश घेतील, इतकी भयानक परिस्थिती. ही का सत्तेची दशा. सत्ता पाहिजे, सत्तेशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. आणि सत्ता जर नसेल तर ह्यांचा जीव असा तडफड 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 करतोय. म्हणून हे सगळं सुरू आहे, म्हणून हे सगळं त्यांना करायचंय, हे विसरायची गरज नाही. पण लोकसभा निवडणुकीत कितपत यश ह्या सगळ्या युतीच्या नेत्यांना येतंय, हे जरी 400 पार म्हणत असतील, हे सगळ्या बोलाचीच भात आणि बोलाचीच कडे आहे. प्रत्यक्षात ह्यांची लोक सुद्धा ह्यांना मतदान करतील की नाही याची शंका आहे. लोकांचा मुळात ह्या सध्या बंडखोरीच्या प्रकरणाबद्दल लोकांचा अत्यंत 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 विरोध आहे, टोकाचा विरोध आहे. फक्त एकच काम करतायत लोक, फक्त जे काही चाललंय ते पाहतायत. म्हणजे राजकीय पक्षांना निवडणूक हा तर फार मोठा सण असतो, पण तो तितका ताकदीचा सण आता म्हणजे साजरा केला जात नाही, याच्याकडे बारकाईनं पहा. याचाच अर्थ असा आहे की सगळ्यांना सगळं पटतं असं काही नाही, सगळ्यांना काहीच पटत नाही, ते काहीतरी काड्या करतात आणि थोडंफार थोडंफार ज्यांना कळतं ते सगळ्यांपासून अलिप्त आहेत. महाराष्ट्राचं आणि देशाचं काय होणार हे मूग गिळून बसलेल्या लोकांकडे त्या ठिकाणी बघून लक्षात येतं. सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये खास खास तर भाजपमध्ये, देशात परिस्थिती असेल तशीही मला माहीत नाही. जे अंधभक्त आहेत, जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांना खुर्ची, पद किंवा प्रतिष्ठा अजिबात मिळत नाही. बाहेरून येणारे जे पक्षप्रवेश किंवा घुसखोरी करणारे आहेत किंवा सोबत येणार आहेत त्यांना सगळं खुर्ची आणि माल सुद्धा दिला जातो. हे जे निष्ठावंत म्हणून आहेत हे असेच उपेक्षिताचं आयुष्य जगतायत. तसंच भविष्यात तिसऱ्यांदा सत्तेवर आल्यानंतर सुद्धा अशाच पद्धतीनं सगळ्यांना उपेक्षितीचं आयुष्य जगावं लागतं का, असं जरी म्हणलं तरी वेगळं वाटून देऊ नका. बाकी धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.